कोकण म्हणजे जणू स्वर्ग, निसर्ग सौंदर्याची खाण, कोकण मेवा आणि अथांग समुद्रकिनारा ही आहे कोकणची शान. संस्कृती, परंपरा आणि भाषेचं कोकणाला लाभलं आहे वरदान. येवा कोकण आपलाच असा, असं म्हणत स्वागत होतं छान.
असा या समृद्ध कोकणाचा शेतकरी राजा सुद्धा तितकाच समृद्ध आहे. निसर्गाने दिलेलं भरपूर आहे, पण त्याच्या कष्टानं त्याने स्वतः पिकवलेलं आणि वाढवलेलं अशी बागायतही भरपूर आहे.
कोकणात होणाऱ्या हापूस आंब्याबद्दल सर्वांनाच माहिती आहे. अख्ख्या जगात हापूस आंबा हा कोकणातूनच होतो. पण त्याचबरोबर जवळजवळ 1 लाख हेक्टरची आंबा बागायत ही अख्ख्या कोकणात होते. हापूस आंबा हा फळांचा राजा संपूर्ण जगात जातो, पण कोकणात पायरी, बिटक्या हे आंबे सुद्धा चवीने खाल्ले जातात. पायरी हा आंबा ही कोकणवासियांची पहिली पसंती आहे बरं का.
इथं बटन आहे, फुल करा,
फणसामध्येही कोकणात 2 प्रकार आहेत, माहिती आहे का कोणाला?
हे आहे बटन आणि पुश केलं ना झूम आउट होतं.
माहीत आहेत का?
कापा आणि बरका.
बरोबर.
दाबलं, हळूहळू करायचं, झूम आउट होतं.
बरका गरा गिळायचा आणि कापा गरा चावायचा.
असे इकडे केलं,
बरका कोणाला आवडतो? कापा
हां, झूम इन होतं.
सांगतच नाहीत बाई काही.
हे जे बटन आहे इथे, हे जिथं बसतं, हे दाबलं की रेकॉर्ड होतं आणि हे रेकॉर्डिंग इथं दिसेल.
आंबा आणि नारळ आणि पोफळीच्या बागा या कोकणात आहेत हे तुम्हाला माहीतच आहे.
लाईव्ह मध्ये रेकॉर्डिंग चालू आहे.
पण त्यासोबत चिकू, पपई, केळी आणि अननसाची सुद्धा लागवड होते आणि काजू सुद्धा पिकतो.
ओके. आणि हे आपल्याला झूम आउट करायचं, इथं सेक्शन ॲप झूम झूम आउट,
आणि अख्ख्या जगात फक्त कोकण किनारपट्टीवर मिळणारा असा कोकम, आहा, त्याची चव तर एकदम युनिक.
झूम इन करायचं, हळूहळू करायचं.
कधी लाल मातीच्या पाऊल वाटेने जंगलात चालत जाऊन करवंदाच्या घनदाट जाळीत गोड मधुर करवंद खाल्ली आहेत का कोणी?
आणि ते वर वर खाली आणि असं असं
आ हा हा, अतिशय अप्रतिम अनुभव आहे. कधी जांभळाच्या झाडावरची टपोरी जांभळं दगड मारून पाडली आहेत का कोणी?
रेकॉर्डिंग चालू आहे. हे एक शॉट झाला ना, आता हे झालं, नेक्स्ट गाणं स्टॉप लाईट बंद केलं की
कोकणामध्ये वैयक्तिक प्रमाणावरती मसाल्याची शेती होते.
ते बघायचं.
बऱ्याचशा कोकणात परसाकडे म्हणजे पाठीमागच्या बागेमध्ये मिरी, तेजपत्ता, जायफळ, जायपत्री आणि वेलची यांची काही प्रमाणात शेती होते.
इथं कोणी दिसतं ना, त्यावरती तुम्ही एक शॉट बघू शकता.
त्याशिवाय भात आणि नाचणी आहेतच जोडीला.
अगं बाई, कोकणी भात कोकणी.
बघता बघता खाद्य संस्कृतीकडे आलो बरं का आपण. चला आता आपण कोकणचो पाहुणचार घेऊया.
बरोबर. माणूस म्हटलं की तो खवय्या असतो आणि खाद्यप्रेमींसाठी कोकणामध्ये प्रत्येक प्रकारचं जेवण भरलेलं ताट असतं आणि खवय्यांसाठी खऱ्या अर्थाने पर्वणी असते.
कोणी डान्स करताना वापरायला लागलं साईडचं तर मग अजून झूम आउट करायचं, झूम आउट करायचं
सगळ्यात पहिले आठवतो तो गरमागरम पांढरा शुभ्र लुसलुशीत उकडीचा मोदक आणि हळदीच्या पानातील मऊसूत पातोळ्या.
आणि झूम आउट केलं झालं आणि परत एवढं एवढं करून ठेवायचं. नाही नाही, नाही नाही, झूमला तिकडं.
त्याचबरोबर उकड्या तांदळाची पेज, कुळथाची पिठी, वाटपाची डाळ, फणसाची भाजी, ओल्या काजूची उसळ, तळलेली सांडगी, मुरलेलं लोणचं, चुलीवरची भाकरी, एक ना
हा, ते पण हळूहळू करायचं आणि ते ते त्याचं बोट ठेवायचं, बोट दाखवायचं
अगं अगं थांब,
अनेक.
आणि मोस्टली ना ह्या मधला जो आहे ना, त्याच्या जे आता बोट आहे त्याच्या मागे
हे झालं व्हेजिटेरियन म्हणजे शाकाहारी. मांसाहारींची लिस्ट पण आहे, येते येते. बरं, आपल्याकडे मांसाहारी पदार्थात पण रेंचल आहे बरं.
पूर्ण त्याचे पाय दिसायचे आणि ते थोडं मागे
नावं सांगते. जवळ्याची चटणी, तळलेले बोंबील, सुरमई, रावसचं कालवण, बांगड्याचं तिखलं आणि शिवल्यांचं सार.
पाय जर आणि पाय जरा कमी करायचं असं परत झूम आउट करायचं. पूर्णमध्ये करायचं त्यांचं पाय असं मागे.
सुटलं की नाही तोंडाला पाणी? जातील आज संध्याकाळी खायला.
शाकाहारी असो वा मांसाहारी, जेवणाच्या शेवटी सोलकढी हवीच.
त्यांचा हे बंद
खरंय, कोकण म्हणजे लाल मातीची वाट, कोकण म्हणजे निसर्गाचा थाट, कोकण म्हणजे भरलेला पापलेट आणि कोकण म्हणजे वडे सागोतीचं ताट.
आणि तुला बोलवलं.
काय मंडळी, आलंय का पाणी तोंडाला? संध्याकाळी खा, इकडे नाही. येतो पुढच्या.
काय झाली का नाही उत्तम पोटपूजा? कसा वाटला या कोकणी जेवण? सोलकढीचो ढेकर इलो ना? बरं, आता आम्ही कोकणचा निरोप घेतो. नक्की परत या कोकणात. राम राम मंडळी.
नमस्कार मंडळी.